प्रतापरावांना ही आपल्या सर्वांची गॅरंटी आहे. यानंतर गुलाबरावजी पाटील साहेब.
हिंदुस्थानाचा आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मा जिजाऊ यांच्या स्मृतीस अभिवादन करून आजच्या या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र आदरणीय शिंगणे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आपले होण्याचे उद्याचे होणारे भावी खासदार प्रतापरावजी जाधव साहेब, योगायोगाने तीन जणांचं नाव सारखं असल्यामुळे तीन संजय राव, तिघही आमदार बांधव, आमच्या श्वेताताई, खंडेलवाल साहेब, सगळ्यांचं नाव घेण्याची इच्छा आहे, पण माझ्या हातामध्ये फक्त दहा मिनिट आहे, त्यामुळे सगळं सन्माननीय व्यासपीठ, समोर बसलेल्या माझ्या सगळ्या बंधू भगिनी, मातांनो आणि पत्रकार मित्रांनो, वक्त कम वक्त कम है, जितना दम है उतना लगा दो. वक्त कम है, जितना दम है उतना दम लगा दो. कुछ लोगों को मैं जगाता हूं, कुछ लोगों को तुम जगा दो. आज प्रतापरावांच्या प्रचाराला येण्याकरता मला दरवेळेस यावे लागते, कारण की तुमचं आणि आमचं लव्ह मॅरेज आहे, जवळजवळ आहे. इकडची हवा तयार झाली की ती तिकडे तयार होते आणि तिकडची हवा आली की इकडे तयार होते. आणि व्यासपीठावर पाहिलं तर आनंदच आनंद आहे. धोनी आणि कोहली दोघे एकाच व्यासपीठावर आहे. एका बाजूला शिंगणे साहेब आहे आणि एका बाजूला प्रतापराव जाधव आहे. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. समोरची टीम शंभर टक्के या शिलेदारांच्या भरोश्यावर चारी मुंड्या चीत होऊन भगवा झेंडा या ठिकाणी फडकणार आहे. आता मला मला या ठिकाणी येण्याचं मूळ कारण हेच आहे की या मतदारसंघाचं आणि आमच्या मतदारसंघाचं चंतेजी साहेब सारखं साम्य आहे. इथे जेवढे आमदार भाजप शिवसेनेचे आहेत, तेवढे माझ्या लोकसभा मतदारसंघात सुद्धा शंभर टक्के भाजप शिवसेनेचे आमदार आहे. ज्याप्रमाणे खासदार विजयराव या ठिकाणी प्रतापराव ज्याप्रमाणे खासदार म्हणून तीन वेळेस निवडून आले, आमच्या मतदारसंघामध्ये उत्तमराव पाटलांपासनं तर आजपर्यंत शिवसेनेचा आणि भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिलाय.
आज तर बरं आहे, गाड्या आहे, घोड्या आहे, आपण फिरतोय, येतोय, जातोय. उस वक्त क्या था? एकोणनव्वद साली चार रिक्षा असायच्या पुऱ्या तालुक्याला. शिंगणे साहेब, चाळीस गावं असायचे एक रिक्षाला. भोंगा मी, भोंग्याचा बोलणारा बी मी, वक्ता बी मी आणि शिव्या देणारा बी मी. तेव्हा काय आचारसंहिता विचारसंहिता काय नसायची. जितनी पटती है उतनी गाली दे दो. आज तर प्रतापराव जाधव हे आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहे. मी त्यांच्याबरोबर विधानसभेमध्ये सुद्धा काम केलंय. आणि योगायोगाने शिवसेनेचा जो प्रवास झाला त्या प्रवासामध्ये ते आम्ही साथीदार आहोत कि कोटी कोटी हिंदुस्तानियों का द्वार उठाकर मांगेंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे हम अपनी मां कहलाएंगे. अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे. सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. कोई कहते हैं कश्मीर की बात, कोई कहते हैं वजीर आजम की बात, हम उनको यह बता देंगे, कश्मीर तो छोड़ दो मेरे भाई, तुम हिंदुस्तान की मट्टी भी ना ले पाओगे. अगर भूल गए हो हिंदुस्तान पाकिस्तान जंग की बात, अब्दुल हमीद भी थे हमारे साथ. हम उनको यह बता देंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. त्या काळापासून आम्ही शिवसेनेचं काम करत आलो. जसं आताच संजय भाऊंनी सांगितलं की आमच्यावर टीका करण्यात आली, खोके, गद्दार. गद्दारी कोणी केली ही व्याख्या त्यांनी सांगितली. अहो, आम्ही शिवसेनेकरता काय केलंय हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित आहे, प्रतापरावांना माहित आहे, संचेती साहेबांना माहित आहे. शिवसेना उभी करण्याकरता, बाळासाहेबांचे विचार उभे करण्याकरता सायकलीवर आम्ही शाखा बांधली आहेत. आणि ती उद्धव साहेबांकडची बसंती संजय राऊत, शरद पवारांचा बावला तो शरद राऊत, आंधळी नगरीतला हेकण्या बिरबल तो संजय राऊत, नाव सुगणी आणि कार अवगुणी तो संजय राऊत, तो आम्हाला गद्दार म्हणतो. अरे जिथे तू खासदार झालास ना, त्याला सुद्धा मत गुलाबराव पाटल्यासारख्या आमदारांनी दिले.
अरे तंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और बंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और भगवा भी लहरा देंगे तो लहरा देंगे धूमधाम से. आम्ही आजच्या कच्च्या गच्च्या बैऱ्या नैऱ्या खैऱ्याची अवलाद नाहीये. हा जो गुलाबराव पाटील तुमच्या समोर बोलतोय, यांना तुम्ही गद्दार म्हणण्याच्या पहिले त्यांचं आयुष्य तपासायला पाहिजे होतं. शिवसैनिकांनी रात्रंदिवस जे कामं केली ती तपासायला पाहिजे होती. अरे वर्ष वर्ष जेल राहिलेले लोक आहेत आम्ही. तीनशे दोन, तीनशे सात, एकशे एक्कावन्न प्लेन चॅप्टर. राऊत, तू कुठे गेला होता रे सांबा, कुठे गेला होतास तेव्हा? शिवसेना भारतीय जनता पार्टी ही युती प्रमोद महाजन आणि बाळासाहेबांनी जी युती केली, त्या युतीच्या भरोश्यावर आम्ही आजपर्यंत कामं करत आहोत. ज्या बाळासाहेबांनी सांगितलं होतं की मोदी गया तो गुजरात गया, हे वाक्य त्यांचं त्या काळातलं होतं. त्या बाळासाहेबांनी सुद्धा मोदीजींना मान्य केलं. आज तुम्ही त्या मोदीजींना ठुकरावताय, तुमचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री माझ्या मनात आहे. हा एकमेव पंतप्रधान आहे की त्याच्याकडे बघतानंतर पाकिस्तानची फाटते. हा एकमेव पंतप्रधान आहे की त्याला पाहिल्यानंतर सगळे देश आदरानं वाकून उभे राहतात. हा एकमेव पंतप्रधान आहे की ज्या पंतप्रधानानं हिंदुस्थानाचं नाव पूर्ण जगामध्ये उभं केलंय. माझ्या मते प्रतापराव जाधव उमेदवार नाही, माझ्या मते नरेंद्र दामोदर मोदी हे उमेदवार आहेत. आणि आपलं मत हे मत प्रतापराव जाधवांना नाही, आपलं मत हे गुलाबराव पाटलांना नाही, आपलं मत मोदीजींना आहे, मोदीजींना. जिस दिन लोकसभा बासंती चोला पहनकर आएगी, गली गली मेरी भ्रांत की वृंदावन कहलाएगी. कहो धरती कहो गगन, वही गीत दोहराया है, कहो गर्व से हम हिंदू है, हिंदुस्तान हमारा है. आणि आज माझ्या बांधवांना मी तेच सांगणार आहे की आदरणीय प्रतापराव जाधव हे आपले उमेदवार नाही, आपले उमेदवार मोदीजी आहेत. आपली निशाणी धनुष्यबाण, कमळ आणि घडियाल आहे. जिथं जे दिसेल तिथं दाबायचं. आता शिंगणे साहेबांना घड्याळ इकडे टाकल्यावर विषय संपलाय.
आणि माझ्या माहितीप्रमाणे सहाचे सहा, ज्याच्यामध्ये आमचे अनुभवी आमदार चार टर्म पासून आदरणीय संजू भाऊ आहे, दुसरे संजू भाऊ जरी पहिल्या वेळेस आहे तरी लफडी करतात, भानगडी करतात. तिसरे आकाशजी, त्यांच्या घरात पांडुरंगरावजी फुंडकर साहेबांची परंपरा आहे. श्वेताताई डॅशिंग महिला आहे, पुरुषांनाही बदणार नाही तशी महाझाशी की राणी आहे. संजय रायमुलकरजी आहे आणि सगळ्यांना सांभाळून घेणारे शिंगणे साहेब आहे. आणि एखादं तरी शांत लागते ना, त्यामुळं हे सगळ्यांची मोठ आहे. समोर काय आहे, काय आहे समोर? चला ग्रामपंचायतचा सरपंच आणि खासदार व्हायला चालले. त्यामुळं आपण बेसावध राहायचं नाही, बेसावध राहायचं नाही. बेसावध राहिलात तर ठार झालात. जे आपसेमध्ये लढत होते तेच आता व्यासपीठावर आहे. विजय पक्का आहे. पण ज्याप्रमाणे शिंगणे साहेबांनी सांगितलं विजय असा तसा नको, जसा आमचा विजय होतो जळगावमध्ये, मागच्या वेळेस आमचा विजय पाच लाखचा होता, पाच लाख. लगाव पैन तुम्हारे में ताकत है तो लगा लो. मी जळगावची पैन लावायला आलोय बुलढाण्याला, देखते हैं तुम्हारे में कितना दम है. आमचे दोघं उमेदवार पाच लाखांनी आणि आपण आता बी पाच लाखांनी. लगा नाही लगाव. आमच्याकडं आणि तुमच्याकडे सारखं आहे. ताई हे बघा, ही झाशीची राणी इकडून आवाज येते, संजय भाऊ आल्याशिवाय राहणार नाही, संजय भाऊ फॉर्म मागे घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मी विनंती करण्यासाठी आलो आहे की सव्वीस तारखेला आदरणीय प्रतापराव जाधवांच्या धनुष्यावर मतदान करायचं आहे. आज मी आलेलो आहे, हे ट्रेलर आहे, पिक्चर बाद में आऊंगा ना मैं, पुन्हा येणार, पुन्हा येईन फडणवीस साहेबांसारखं मी मी पुन्हा येईन आणि समोरच्यांचा सत्यानाश करून जाईन. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद साहेब. गंगा की कसम जमुना की कसम ये ताना बाना बदलेगा, रावी की रवानी बदलेगी, सतलज का मुहाना बदलेगा, तू खुद तो बदल बदलेगा जमाना बदलेगा, गर शौक में तेरे जोश रहा तो तजगीम का दाना बदलेगा. देवेंद्र भाऊ देशमुख यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे, त्यानिमित्त आपण त्यांचा छोटेखानी सत्कार करूयात. खासदार साहेबांना मी विनंती करतो की देवेंद्र भाऊ देशमुख यांचा सत्कार करावा.
हॅलो हॅलो, या ठिकाणी मोबाईल राहिलेला आहे. कृपया कोणाचा मोबाईल हा हे मोबाईल घ्यावा. स्टेजवर मोबाईल कोणा.
यांना या ठिकाणी दिल्लीच्या तख्तावर पाठवायचं आहे. आज या ठिकाणी नामांकनाचा हा मुहूर्त, या नामांकनाच्या मुहूर्तासाठी खेड्यापाड्यातून प्रचंड शक्तीनिशी आलेले, मला माहिती आहे आज या ठिकाणी उन्हाची वेळ आहे, प्रत्येक ठिकाणी येणाऱ्या कार्यकर्त्याला अडचणीचा सामना करावा लागत आहे, तरी या ठिकाणी आपण भरपूर शक्तीनिशी आणि ताकदीनिशी आलाय. आपल्या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
हॅलो, बुलढाणा शहराचे आणि बुलढाणा तालुक्याचे सगळे कार्यकर्ते, नितीन, बुलढाणा शहराचे आणि तालुक्याचे सगळे कार्यकर्त्यांनी बाहेर समोर जायचंय. पाच मिनिटांमध्ये आपण आता रॅलीला सुरुवात करतोय.
बरेच लोकल महिला घेऊन यायला लागतील.